हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे शनिवार. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे बघा शनिवार आणि ऑर्डरचं काम तीन दिवस झालं कंटिन्यू चालू आहे. माझ्या मोबाईलचा स्पेस गेल्यामुळं मी जी शूट केलेलं सगळं डिलीट करायला लागलं मला, त्यामुळे मला व्हिडिओ माझा काय आला नाही. आज चालू आहे बघा दही कप आणि बासुंदी आपल्याला शंभर किलो शंभर किलोची ऑर्डर आज पूर्ण करायची आपल्याला. सतरा तारखेची ऑर्डर आहे बहुतेक ह्याची बासुंदीची आणि उद्या श्रीखंड आहे आपल्याला शंभर किलो द्यायचं. ताक आहे आणि लस्सी पण बनवायची आहे. चाललंय बघा सकाळीच, आता लवकरच काम चालू कर करायला लागते. बघत राहा माझा ब्लॉग. हॉटेल लाईनचा दही कप संपलेत, दही कपसाठीचं दूध गरम व्हायला लागले बघा हे आता. आणि याच्यानंतर आपली बासुंदी कंटिन्यू दिवसभर चालणार आहे, कारण शंभर किलो बासुंदी आपल्याला आजच्या दिवसात बनवून घ्यायची आहे. दुपारचे बारा वाजलेत आणि फायनली सगळे बघा एक कप पॅकिंग करून झाले. आता बासुंदी आपली अजून पहिल्या टप्प्यात पण आलेली नाही अजून. बासुंदीसाठीच दूध आहे बघा हे. शंभर किलो बासुंदी आपल्याला दिवसभरात आज बनवून घ्यायची. पहिला लॉट आहे, अजून काहीच नाही झालेला. बघूया आता किती वाजता बनते बासुंदी सगळं. दुपारचे पावणे एक वाजलेत आणि आपल्याला लस्सी एक दोन काउंटरला पोचवायचे म्हणून आले बघा मी घरी. लस्सीचं पॅकिंग करायचं आपल्याला. आता उन्हाळा चालू झाला की लस्सीचे काउंटर पण चालू होतात. हायवे कडेला आमच्या इकडं रोड कडेला स्टॉल लावलेला असतात, स्टॉलला पोचवायचे आहे नेऊन लस्सी. म्हणून आता मला ही पॅकिंग बनवायचं आहे आणि नंतर मग मी स्वयंपाक बनवणार, मग जेवायचं. असा नाश्ता झाला आहे थोडाफार आज. लस्सी पॅकिंग झाले, चाळीस बॅग पॅकिंग केले मी तेवढं थोडंसं. आता नेऊन पोचवायचं आहे. जेवण जेवायचं अगोदर स्वयंपाक बनवायचा आहे, भाकरी बनवायची आहेत, मग पोचवतील नेऊन. ही बनले बघा अशी आपली लस्सी. दुपारचे वाजले दीड, लस्सी पॅकिंग झाले. आता बासुंदी बनायला लागले आपल्या प्लॅन्टवर. लस्सी पॅकिंगसाठी आणि थोडासा स्वयंपाक बनवायचा होता म्हणून मी घरी आले. आणि चाललेत बघा आता माझ्या भाकरी बनवायच्या. बाजरीच्या भाकरी बनवणार आहे मी. आणि जेवणात आहे रात्रीचा नॉनव्हेज केलेलं रात्री, त्यामुळे रस्सा शिल्लक आहे, तेच खायचं आहे आता. आणि भात काय बनवलं सकाळी बनवून गेलेलो मी. सकाळी खूप लवकर गेल्यामुळं लोड झाला आहे आज सगळा. बासुंदी आपली चालली आहे आता बनवायची. बाजरीच्या भाकरीसाठी हे पीठ घेतले बघा मी. थोडंसं यात मीठ घालून घेणार आहे आता मी. थोडंसं बाजरीची भाकरी बनवायची म्हणल्यावर मीठ टाकल्याशिवाय चव नाही लागत त्याला. मीठ टाकून घेतले आणि आता ही मी भाकरी बनवून घेणार आहे.
चाललंय बघा आता अजून दीड वाजलाय, स्वयंपाक बनवायचंच मग जेवायचं. भाकरी बनवून तयार आहेत बघा. इकडे बनवायला शेव. पावणे दोन वाजले दुपारचे आणि दुपारच्या जेवणात काय आहे बघा, गरम गरम बाजरीची भाकरी, मटण आणि रस्सा, कांदा, लिंबू, भात. या सगळेजण जेवायला. सव्वा दोन वाजले दुपारचे आणि जेवून सगळं आवरून आलोय बघा. लस्सीचं पॅकिंग करून मी ही बासुंदी आले बघा अशी एवढी, अजून काही एवढी आलेली नाही अजून. शंभर किलो आपल्याला दिवसभरात आज बासुंदी बनवून घ्यायचा, दुसरं दूध स्टोअर करून ठेवले. चाललंय आपलं बासुंदी आता दिवसभर आज बासुंदी. लस्सी पॅकिंग झालं, कप पॅकिंग झालं, बासुंदी झाली. आणि उद्याच्याला आपल्याला शंभर किलो श्रीखंडची ऑर्डर आहे, श्रीखंड पोचवायचं आपल्याला टोप संभापूरमध्ये नेऊन. उद्या सकाळी ती काम आहे. साडेतीन वाजले दुपारचे. ही बासुंदी आत्ता निघले बघा, सकाळी दहाला टाकलेली बासुंदी आत्ता तयार झाली. दुसरा लॉट टाकलाय बासुंदीचा. शंभर लिटर बासुंदी अजून काही बनवून झालेली नाही, पन्नास लिटर झाली असेल आता. आणि आता कधी उद्या बघा, साडेतीनला टाकलाय हा लॉट. किती वाजतात बघूया आता ह्याला. दुसरा लॉट टाकलाय बासुंदीचा. शंभर किलो बासुंदी आपली बनलेली नाही अजून, शंभर लिटर. आता टाकलाय हा दुसरा लॉट. पन्नास लिटर बनवून तयार झाले आता. साडेतीनला हा टाकलाय लॉट. बघूया आता किती बनते बासुंदी आणि किती वाजता बनते बघूया. शार्पच तीन सदतीस झालेत आता. इकडे ही पहिला लॉट काढून घेतलाय बघा, पन्नास किलो झाले आता. इथनं पुढं आता किती वेळ जातोय बघूया ही दुसरी बासुंदी बनायला. पावणे सहा वाजत आलेत आता आणि बासुंदी अजून शेवटच्या टप्प्यात नाही आली अजून, एक तरी तर एक तासभर लागेल अजून. आणि बघा सकाळी साडेआठ वाजल्यापासून बासुंदीसाठीचा गॅस चालू आहे. फक्त दही कपचं दूध फक्त मध्ये गरम करून घेतले, म्हणजे नऊ वाजल्यापासून प्रॉपर बासुंदी चालू आहे आपली. शंभर लिटर बासुंदी आपल्याला बनवायची आहे. अठरा तारखेची आपल्याला ऑर्डर आहे बासुंदीची. चालली आहे अजून बासुंदी, अजून काय बासुंदी फायनली झालेली नाही, बनलेली नाही.
सहा वाजत आलेत रात्रीचे आणि अजून बासुंदीचं काम चालूच आहे. फ्लॅटवरती खूप खूप म्हणजे खूप कंटाळा आला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून काम चालू आहे कंटिन्यू आणि अजून काय बासुंदीचं काम फायनल फायनली आलेले नाही. आणि कंटाळा दिसतच असेल चेहऱ्यावरून <laughs> माझ्या, किती कंटाळा आला आहे ते. कंटाळा आला आहे पण काय करायचं, आपलं काम आहे, आपण स्वीकारले ते आपल्याला केलंच पाहिजे. ऑर्डर आहे आपल्याला अठरा तारखेची, त्यामुळे बासुंदी आज सगळी पूर्ण फायनली बनवून घ्यायलाच पाहिजे. शंभर लिटर बासुंदी आहे आपल्याला. आणि दोन दिवस माझे ब्लॉग आले नाहीत कारण माझा मोबाईल पूर्ण स्पेस सगळा हे झालेला, पॅक झालेला आणि त्यामुळं काहीच अपलोड होत नव्हतं. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा ब्लॉग आता मी इथंच थांबवते. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते नक्की मला सांगा. सगळ्यांना गुड इव्हिनिंग किंवा शुभरात्री, शुभ संध्याकाळ म्हटलं तर चालेल. आणि आता भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या पण आपलं हेच रुटीन असणार आहे, रोजचंच प्लॅनचं रुटीन, दूध आणि ऑर्डरची कामं, हेच रुटीन असणार आहे. सगळेजण आपण भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good bye.
Finally आपली बासुंदी झाल्या बनवून आणि चालल्या आता स्टोरेजकडे. बघा ही बासुंदी, स्टोरेज आपल्या गावात आहे. संध्याकाळचे आठ वाजत आलेत. चाललोय आता घरी आम्ही पण.